नमस्कार सज्जन हो. व्रतवैकल्य, सणवार, नवे युग नवा दृष्टिकोन या सत्रात याआधी आपण अपर्णा तप करिते काननी यात हरतालिकेचं महत्त्व जाणून घेतलं. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपल्या संस्कृतीत Attitude Gratitude जास्त महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत यासाठी एक दिवस नाही तर पूर्ण 15 दिवसांचा कालावधी निश्चित केला आहे. पितृपक्ष म्हणजे केवळ विधी नसून आपल्या जीवनाला दिशा देणारी एक जाणीव आहे. अहंकार मानवाला स्वकेंद्री बनवतो आणि रसातळाला नेतो. कृतज्ञता माणसाला शांती आणि समाधान देते. या व्हिडिओतून आपण पितृपक्षाचा खरा अर्थ समजून घेऊया. आपल्या पूर्वजांविषयी नम्रता, स्मरण आणि कृतज्ञता व्यक्त करणारा हा पंधरवाडा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण निरोप दिला. त्याचं पार्थिव म्हणजे पृथ्वी तत्वापासून बनलेलं शरीर म्हणजेच मातीच्या बनलेल्या मूर्तीचं आपण विसर्जन केलं. पण त्याचं तत्वमसी हे अविनाशी तत्व आपल्यासोबत आपण कायम ठेवलंय. आपण गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करतो म्हणजे काय करतो तर मंत्र उच्चारणाद्वारे त्यात प्राण ओततो. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः अशा क्रमाने पंचप्राणांची प्रतिष्ठापना करतो. त्यामुळेच मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होतं. आपल्याही शरीरात हे पंचप्राण आहेत. ते निघून गेले की देह निष्प्राण होतो. अनंत चतुर्दशीनंतर येणारा श्राद्ध पक्ष म्हणजे आपल्यालाही हा देह सोडून जायचा आहे याची जाणीव करून देणारा कालखंड. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण दान हे सत्पात्री असावं. अर्हानर्हा परिज्ञाना दानधर्मस्य निष्फलः. योग्य अयोग्य याचा विचार न करता केलेला दानधर्म निष्फळ ठरतो. असं म्हणतात की दान करताना या हाताचं त्या हाताला कळता कामा नये, अशी गुप्तता असावी. ब्राह्मणाच्या वेशात येऊन इंद्रानं कर्णाला साक्षात कवचकुंडलाचं दान मागितलं. तेही त्यानं न डगमगता दिलं. सोनं, चांदी आणि मागेल ती वस्तू दान करणाऱ्या कर्णानं अन्नदान मात्र कधीच केलं नाही. त्याला स्वर्गप्राप्ती झाल्यावर त्यावर विचारणा झाली. कर्णानं आपली चूक कबूल केली. त्याने अन्नदानासाठी पृथ्वीलोकावर परत जाण्याची परवानगी मागितली. तसंच 15 दिवसांचा कालावधी मागून घेतला. हाच तो पितृपंधरवडा अशी ही पुराणातली आख्यायिका.
पुराणातली वानगी आपण जमेस धरली तर आपल्या लक्षात येईल की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. आपल्या पूर्वजांना स्मरून केलेल्या अन्नदानाचं महत्त्व सांगणारा हा पितृपंधरवडा, यालाच श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. श्रद्धया क्रियते तत् श्राद्धम. श्रद्धापूर्वक केलं जातं त्याला श्राद्ध असं म्हटलं जातं. ज्या व्यक्ती आपल्या संपर्कात असतात, जवळच्या असतात, त्यांच्यासाठी आपण आपली कर्तव्य पार पाडतच असतो. हेच कर्तव्य आपल्या पूर्वजांनीही आपल्यासाठी पार पाडलं आहे. या कृतज्ञतेतून आपल्यातून निघून गेलेल्या व्यक्तींबद्दल आदरभाव व्यक्त करण्याकरता आपल्याला दिलेली ही एक अपूर्व संधी आहे. मत्स्य पुराणात सांगितल्याप्रमाणे नित्यनैमित्तिकम काम्यम त्रिविधम श्राद्धमुच्यते. श्राद्ध हे तीन प्रकारचं आहे. नित्यम म्हणजे नियमित केलं जाणारं, नैमित्तिक म्हणजे निमित्तानं केलं जाणारं आणि काम्य म्हणजे मनात हेतू ठेवून केलं जाणारं. काही वर्षांपूर्वीचा एक गमतीदार किस्सा आहे. तिथीनुसार माझ्या सासऱ्यांच्या श्राद्धाचा दिवस होता. त्याची तयारी चालू असताना आमच्या घरातला 2-3 वर्षाचा मुलगा म्हणाला, आजोबांचा फोटो खाली का काढला? मी म्हणाले, आपण आज त्यांची पूजा करायची. त्याची प्रश्नांची मालिका सुरू होती. त्याच्या बालसुलभ प्रश्नांना मी जमेल तशी उत्तरं देत होते. तुला कसं तुझे बाबा सगळं आणून देतात, तसं त्यांच्या बाबांनी पण आणलं. तुझ्या बाबांना त्यांनी जन्म दिला, त्यांना शिकवलं, मोठं केलं, त्यांची काळजी घेतली, म्हणून आपण त्यांची आज पूजा करायची, त्यांना हार घालायचा. हा पठ्ठा लगेच आपल्या बाबांकडे, बाबा बाबा चला चला मला तुम्हाला हार घालायचा आहे. यातला गमतीचा भाग सोडला तर यातून एक गोष्ट लक्षात येते की आपल्या कृतीतून, आचरणातून आपली पुढची पिढी शिकत असते. या निमित्ताने आपण आपल्या पिढीपुढे एक आदर्श ठेवत असतो. आपल्या पूर्वजांचं स्मरण त्या निमित्ताने होतं. हा चांगला संस्कार आपल्या पुढच्या पिढीवरही होतो. श्राद्धाच्या दिवशी आपण 3 पिढ्यांचं स्मरण करतो, परंतु सर्व पूर्वजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक दिवस म्हणजे भाद्रपद अमावस्या. यालाच आपण सर्वपित्री अमावस्या असं म्हणतो. त्या दिवशी सर्व पितरांचं आपण स्मरण करतो. श्राद्ध म्हणजे कृतज्ञता. रोज आपण आपल्या व्यवहारात दंग असतो, परंतु वर्षातून एक दिवस तरी या जगात नसलेल्या आपल्या आईबाबांचं स्मरण आपल्याला व्हायला हवं. भारतीय संस्कृतीत श्राद्धाला फार महत्त्व आहे. शेवटी पाणी द्यायला कोणीतरी हवं, नाहीतर मरणोत्तर गती मिळत नाही असा आपल्या संस्कृतीत समज आहे. नरकापासून तारतो तो पुत्र अशी पुत्र शब्दाची व्युत्पत्ती आहे. श्राद्ध करण्यामागे मुख्य 2 हेतू असतात. एक, पूर्वजांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण आणि आपल्याही मरणाचं स्मरण.
श्राद्धाच्या दिवशी दान करण्याची प्रथा आहे. एक दिवस सारं जग सोडून जायचं आहे, त्याची तयारी करावी हा त्यामागचा शुद्ध हेतू आहे. थोडं थोडं देऊन टाकायला शिकावं. श्राद्ध दिन म्हणजे नम्रता शिकवण्याचा दिवस, अनासक्ती शिकवण्याचा दिवस. कर्तव्य नीट करा, केव्हा जावं लागेल याचा नेम नाही, अशा चेतावणीचा दिवस. श्राद्धाच्या दिवशी आपण ब्राह्मण बोलवतो, त्यांना भोजन देतो. श्राद्धाचं स्वरूप कालानुसार बदलेलही. समजा आज कोणी असं जेवण वगैरे न दिलं तरी तो अधर्म आहे असं नाही. दुसऱ्या स्वरूपात दान देता येतं. एखाद्या संस्थेला सहाय्य करता येतं, एखाद्याच्या शिक्षणाची जबाबदारी घेता येते. परंतु हे जर श्रद्धेनं केलं जात असेल तरच त्याला अर्थ, तरच त्याला आपण श्राद्ध असं म्हणू शकतो. श्रद्धेनं कृतज्ञतेनं केलेल्या पूर्वजांच्या स्मरणाबरोबरच आपल्या मरणाचं स्मरण ताजं राहावं म्हणून त्यानिमित्तानं केलेला त्याग, असा हा श्राद्धविधी आहे. गदिमांच्या समर्पक ओळी आहेत. सोडून या हात मृत्यू सहज केव्हा गुप्त होई, सोडून या हात मृत्यू सहज केव्हा गुप्त होई, जीवनाचे शून्य अंती होऊनी शून्यांश राही. मृत्यू हे त्रिकालाबाधित सत्य आहे. याची जाणीव या निमित्तानं आपल्याला होऊन आपण विषयात दंगामस्ती करणार नाही, विषय बेतानं भोगू. भारतीय संस्कृती किती श्रेष्ठ आहे याचा प्रत्यय परत एकदा आपल्याला या निमित्ताने येतो. पितृपंधरवाड्यात अन्नदान करण्याची प्रथा जशी आपल्या पूर्वजांनी घालून दिली तशी प्रथा आपल्या मृत्यूनंतर देहदान करून आपल्या पुढच्या पिढीसाठी एक आदर्श वस्तुपाठ आपण ठेवू शकतो. या निमित्तानं मी आपल्यासमोर एक संकल्प करू इच्छिते की माझ्या मृत्यूनंतर माझं देहदान करण्यात यावं. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. जय जय रघुवीर समर्थ.